मंडळी, माधुरी हत्तीच्या या इन्सिडन्स नंतर एक न्यूज खूप जास्त व्हायरल व्हायला लागले. माधुरी म्हणजे नान्नीच्या एका हत्तीनी बरोबरच आता तासगावातील एका गौरी नावाच्या हत्तीसाठी तीन कोटी रुपयाचं आमिष किंवा तीन कोटी रुपयाची ऑफर देण्याची घटना सध्या समोर येते. काय आहे प्रकार तेच या अख्ख्या मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी sarvesh kole आणि तुम्ही बघताय shabdvede. मंडळी, नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप जास्त व्हायरल होतोय. सध्या तर नान्नीमध्ये जे सुरू आहे किंवा नान्नीमध्ये जो इन्सिडेंट झाला आहे त्याच्यावर खूप लोक स्वतःची प्रतिक्रिया देतच आहेत. हॅशटॅग ब्रिंग बॅक माधुरी नावाचा हॅशटॅग देखील सध्या ट्विटरवरती किंवा सगळीकडं सर्वत्र खूप ट्रेंड होतोय. त्याचबरोबर तासगावमधील एक घटना सध्या समोर येते. तासगावमधील गणपती पंचायतन देवस्थानचे विश्वस्त राजेंद्र पटवर्धन यांनी एका न्यूज चॅनलला आपले एक इंटरव्ह्यू दिले आणि त्या इंटरव्ह्यूचा व्हिडिओ खूप जास्त व्हायरल होते. खूप मोठा गौप्यस्फोट त्या इंटरव्ह्यूमध्ये झालाय अशी गोष्ट पुढे आली. तर घटना अशी आहे की आठ महिन्यांपूर्वी, म्हणजे गेल्या आठ महिन्या आधीची गोष्ट आहे की आठ महिन्यांपूर्वी गव्हर्नमेंट सर्व्हिस वेटरनरी डॉक्टर या पदाचे एक व्यक्ती त्यांना कॉल करतात. कुणाला? आपल्या राजेंद्र पटवर्धनना. आणि कॉल करून म्हणतात की मी डॉक्टर गवळी बोलतोय, सांगली जिल्हा गव्हर्नमेंट वेटरनरी ऑफिसर आणि मी एक डॉक्टर आहे, जनावरांचा डॉक्टर आहे आणि मी एका कामानिमित्त तुम्हाला फोन केलाय. तर त्याबरोबर राजेंद्र पटवर्धन म्हणतात की बाबा हा ठीक आहे, काय काम आहे बोला. तर त्यावेळी ते म्हणतात की तुमच्या हत्तीनीबद्दल मला बोलायचं होतं. पटवर्धन म्हणतात की हा ठीक आहे बोला, काय बोलताय. तर त्यावेळी ते म्हटले की गुजरातला वनतारा नावाची एक नवीन मोठी स्कीम चालू झाली, त्याच्यामध्ये खूप हत्ती घेऊन जायचं काम चालू आहे आणि त्या स्कीमचं जे आपल्या इथलं काम आहे सांगली जिल्ह्याचं किंवा या साईडचं सगळं, ते सगळं मी स्वतः बघतो. पटवर्धन बोलले की ठीक आहे बोला, काय झालं. तर ते म्हणतात की तुमच्या हत्तीनीला तिकडे घेऊन जाण्याबद्दल तुमचा काय विचार आहे. पटवर्धन बोलतात की आमचा अजिबात काही म्हणजे तसा काही विचार नाही आहे की आम्ही आमच्या हत्तीनीला तिकडे घेऊन जावं किंवा पाठवावं. तर त्यावर ते डॉक्टर गवळी म्हणतात की तुमच्या हत्तीनीला अनफिट ठरवण्यासाठी जे कागदपत्र लागतात किंवा जे सर्टिफिकेट बनवायचं असतं, जे रिपोर्ट बनवायचे असतात ते एका मिनिटात बनतील. मी स्वतः तुमच्या हत्तीनीला म्हणजे तुमच्या गौरी हत्तीनीला अनफिट असं ठरवण्यासाठी रिपोर्ट तयार करतो, मला फक्त एक मिनिट लागेल आणि त्यामुळं तुम्हाला दोन ते तीन कोटी रुपये मिळतील. आता ते दोन ते तीन कोटी रुपये तुम्ही घ्यायचे की तुम्ही कोणाला द्यायचे ते तुम्ही ठरवा, पण ह्या एका रिपोर्टमुळे जर ते बनत असतील तर ते रिपोर्ट एका मिनिटात कसा बनेल हे पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि वनताराला रवाना करूया, वनताराला रवाना करण्यासाठी एवढी मोठी पैशाची ऑफर त्या डॉक्टर गवळींनी त्या आपल्या रवींद्र पटवर्धन यांना दिली. त्यानंतर ते म्हटले की बाबा दोन तीन कोटी रुपये तुम्हाला मिळतीलच, पण त्याचबरोबर असे अनेक हत्ती आम्ही अशाच प्रकारे त्या वनतारामध्ये घेऊन गेलो आहोत.
त्याच पुढे ते बोलले की बाबा अंबानींना पैशाची काही कमी नाही, आम्ही असं भरपूर हत्ती घेऊन गेलो आहोत आणि आपण ह्या गौरी हत्तीनीला म्हणजे तासगावातल्या गौरी हत्तीनीला देखील आपण वनतारामध्ये रवाना करूया, तसे मी रिपोर्ट बनवतो. त्यानंतर असं बोलल्यानंतर ऑब्व्हियसली जे राजेंद्र पटवर्धन आहेत यांनी लगेच त्याच दिवशी, म्हणजे हे असं नाही आहे की फक्त ते इंटरव्ह्यू पुरतं बोलले किंवा सध्या खूप ट्रेंड चालू आहे म्हणून बोलले, तर त्यांनी त्याच दिवशी ज्या आठ आठ महिन्यापूर्वी जी गोष्ट झाली होती त्याच दिवशी त्यांनी डॉक्टर गवळी यांच्या नावाने अनेक मोठमोठ्या सरकारी लोकांना पत्र लिहिली आणि ती पत्र त्या सगळ्या सरकारी लोकांच्यापर्यंत पोहोचवली की तासगावमध्ये असं असं डॉक्टर गवळी नावाच्या एका व्यक्तीचा जो स-, स्वतःला सरकारी एक डॉक्टर सांगतो आणि असं असं त्यांनी कॉल केला आणि असा असा प्रकार सुरू आहे आणि हे खूप निंदनीय आहे किंवा हे खूप चुकीचं आहे, त्यामुळे त्यांच्यावरती त्वरित ऍक्शन घ्या. थोड्या दिवसानंतर वरून त्यांना असं कळवण्यात आलं की त्यांना जे डॉक्टर गवळी कॉल केले होते ते रिअल डॉक्टर गवळी नव्हते, सरकारी जे डॉक्टर गवळी आहेत ते रिअल नाही आहेत म्हणे, म्हणजे त्यांना जो फोन केला होता ते कोणतरी चुकीच्या माणसाने केला होता असं म्हणून ते प्रकरण दाबलं गेलं. त्याच वेळी त्यांनी अजून एक इन्सिडेंट सांगितला की ही गोष्ट अशी अचानक घडलेली नाहीये, तर पाच वर्षाआधी डॉक्टर पटवर्धन म्हणजे ते जे तासगाव गाव आहे, डॉक्टर पटवर्धन आहे सॉरी, जे तासगाव आहे गाव, त्या गावामध्ये तुम्हाला माहिती आहे हत्तीनी होती, त्यामुळे तिचं चेकअप करण्यासाठी सरकारी समिती नेमलेली आहे आणि ते सरकारी समितीतनं एक ऑफिसर यायचे दर दोन तीन वर्षांनी किंवा दर काय असेल ते त्यांच्या ठरलेल्या टाइममध्ये. तर पाच वर्षाआधी असेच एक गव्हर्नमेंट चेकअप करणारे एक अधिकारी डॉक्टर आले होते, त्यांचं नाव होतं डॉक्टर अजित किंवा त्यांना पापा पाटील असं म्हणायचे. तर ते डॉक्टर जेव्हा तासगावमध्ये हत्तीनीचं चेकअप करण्यासाठी गव्हर्नमेंट समितीकडून आले होते, ते आल्यानंतर ते लोकांशी अजिबात व्यवस्थित त्यांनी वागणूक केली नाही. ते सगळ्यांना आरडाओरड करायला लागले किंवा जास्त विचित्र बोलायला लागले, जास्त फालतू गोष्टी करायला लागले, त्यामुळे गावातल्या लोकांच्या बरोबर त्यांचा वाद देखील झाला. त्यावेळी गावातल्या लोकांनी रागाने त्यांना त्यांची डिग्री विचारली किंवा त्यांना अपॉइंटमेंट लेटर मागितलं किंवा तुम्ही आला आहात तर तुमच्याकडे जे I D वगैरे असतं किंवा तुम्ही कशा प्रकारे कुठले डॉक्टर आहात, काय डॉक्टर आहात ते तरी आम्हाला दाखवा. ज्यावेळी गावकऱ्यांच्याकडून अशी प्रश्न विचारण्यात आले तेव्हा ते डॉक्टर अजित किंवा डॉक्टर पापा पाटील जे नाव सांगितलं गेलं ते तिथून पळ काढतात, ते तिथून पळून गेले. आणि त्यानंतर आज पाच वर्ष झाली तासगावमध्ये एकही डॉक्टर असं चेकअप वगैरे करायला आलेला नाहीये. म्हणजे डोक्यात हाच विचार येतोय की जर तासगाववाल्यांच्या बरोबर दोन वेळा अशी गोष्ट घडली आहे आणि तासगाववाल्यांनी त्वरित त्यावरती ऍक्शन घेतली, ही गोष्ट अचानक झालेली नाही आहे, तर ही गोष्ट हळूहळू हळू घडत गेली असं ते डॉक्टर डॉक्टर नाही म्हणतोय मी, सॉरी, राजेंद्र पटवर्धन जे होते ते म्हटले की बाबा ही गोष्ट हळूहळू आलेली नाही आहे. त्यांनी त्याच वेळी अजून एक गोष्ट सांगितली की बाबा माधुरी, जी नांदणीची माधुरी हत्तीनी आहे, तिचं वय आणि त्या त्यांच्या गावातल्या हत्तीचं वय सेम आहे.
तर त्या दोन्ही पण हत्तींचा जन्म एका वेळी झालाय, पण त्या त्या हत्तींचं जेवढं वय आहे तेवढ्या वयाचे अनंत अंबानी देखील नाही आहेत. त्यामुळे त्यांना काय कळणार आहे हत्तीनींचं प्रेम किंवा हत्तीनींची माया, ते एक गोष्ट त्यांनी बोलली. पण खरंच विचार करायला भाग पडतो आपण देखील की तासगावमध्ये अशा घटना घडल्यात, तीन तीन कोटींचे ऑफर वरून आले आहेत. जर त्याच वेळी ह्या पटवर्धनांनी हामी म्हणजे हा असं बोलले असते तर ती गोष्ट घडली असती. त्यांनी हा म्हटलं नाही, त्यांनी त्वरित ऍक्शन घेतली म्हणून लगेच वरून विषय दाबला गेला की ते डॉक्टर वेगळे, हे डॉक्टर वेगळे, ते असं आहे, ते तसं आहे. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अशा कित्येक गोष्टी आहेत की ज्या अशा घडलेत पण आपल्या समोर नाही आलेल्या. अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी shabdvede चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत राहू. धन्यवाद.